श्रीयंत्राचा सर्वात मोठा लाभ काय आहे सांगू?
हं.
श्रीयंत्राच्या पूजनाच्या तीर्थाने जर तुम्ही ते ग्रहण केलं, एक हजार तीर्थाचं तुम्हाला फळ मिळत असतं.
समजा आपण पहिल्यांदा श्रीयंत्र घेत आहोत, तर कोणती काळजी घेणं महत्त्वाचे आहे?
सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून तुला अभिषेक करायचा आहे.
हं.
त्यामध्ये सिक्वेन्स वाईज जर तुम्ही गेलात ना तर कुठेही तुम्हाला चुकायला होत नाही.
हं. हं.
सर्वप्रथम
श्रीयंत्र कोणत्या धातूचे असावे किंवा कोणत्या धातूचे नसावे? कुंकुमार्चन कसे करावे? कधी करावे?
कुंकुमार्चन करताना तुला एक मंत्र आहे, तो सोळा वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि त्या मंत्रानेच तू कुंकुमार्चन केलं तर अतिशय उत्तम राहतं.
हं. हं.
तो मंत्र मी तुला आता सांगते. ओम श्री.
श्रीयंत्राची प्राणप्रतिष्ठा कशी करावी व का करावी हे आम्हाला थोडक्यात सांगा.
बऱ्याच वास्तूंच्या व्हिजिटसाठी मी गेले आहे, तिथे नुसतं स्थापना केलेली आहे, प्राणप्रतिष्ठा कुठल्याही यंत्राची केली गेलेली नाही आहे.
हं.
मग तुमच्या पूजनाचा लाभ तुम्हाला मिळत नाही.
बापरे! हं.
म्हणून
व्यवसायामध्ये प्रगती व्हावी, वृद्धी व्हावी यासाठी कोणते श्रीयंत्र ठेवावे? आपल्याला जर श्रीयंत्र आणायचे असेल तर ते कोणत्या वेळी आणावे? त्याच्यासाठी काही मुहूर्त आहे का?
हो, निश्चित आहे ना प्रिया.
हं.
श्रीयंत्र आणण्यासाठी सुद्धा
तसेच आम्हाला श्रीयंत्राचे कोणते प्रकार आहेत हे सांगाल का?
हो निश्चित प्रिया. श्रीयंत्राचे तीन प्रकार आहेत.
हं.
एक श्रीयंत्र जे फ्लॅट असतं आणि वरतून त्याला फक्त डोम असून पूर्ण श्रीयंत्र त्याच्यामध्ये कोरलेलं असतं.
हं. हं.